महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीदिनी राहुरी कृषी विद्यापीठ येथे व राहुरी शहरातील राजवाडा भागात पुतळ्यास व प्रतिमेला सकाळी 10 वाजता पुष्पहार अर्पण करण्यात येऊन सामुदायिक वंदना घेत अभिवादन करण्यात आले. 128व्या जयंती उत्सव समितीच्या वतीने उत्कृष्ट नियोजन करत समाज मंदिरात आकर्षक फुलांची सजावट व रोषणाई करण्यात आली, तर परिसर सर्वत्र रांगोळ्यांनी सुशोभित करण्यात आला होता. जय भीम मित्र मंडळ व धम्मदीप युवा मंचाच्या कार्यकर्त्यांनी महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंती दिनाची जय्यत तयारी केली होती. सायंकाळी 5 वाजता राजवाडा भागातील पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन रोषणाईने सजावट केलेल्या आकर्षक रथातून महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक क्रांती चौक, कानिफनाथ चौक, शुक्लेश्वर चौक मार्गे शहरातून वाजत गाजत निघाली. ठिकठिकाणी मिरवणूक मार्गावर रथाचे स्वागत करण्यात येऊन मान्यवर व नागरिकांनी महामानवास पुष्प अर्पण केले.
ते राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीच्या निमित्त मी या ठिकाणी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या महापुरुषाने या देशामध्ये शोषित, पीडित, कष्टकरी, शेतमजूर, गोरगरीब समाजाला आपले संविधानाच्या माध्यमातून हक्क व अधिकार मिळवून दिले, अशा या थोर महापुरुषाची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने तमाम देशवासियांना मी या महापुरुषाच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये बाबासाहेबांचं आचरण, त्यांच्या विचाराचं आचरण करावं, बाबासाहेबांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी मी सर्व भीमसैनिकांच्या वतीने पुनश्च या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा देत आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त आज तमाम भारत देशामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्र राहुरी शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये भीम जयंती साजरी होत आहे. तरी या भीम जयंतीनिमित्त राहुरी शहरवासियांनी, व्यापारी बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं स्वागत केलेलं आहे. तरी मी राहुरी शहरवासियांचे आभार मानतो आणि सर्व भीम सैनिक असो आणि राहुरी शहर, राहुरी तालुका RPIच्या वतीने आणि जय भीम मित्र मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो. आणि ही आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. तरी मी सर्व आमचे जे मित्रमंडळ असतील, जय भीम मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
शहरातील पृथ्वी कॉर्नर येथून नवी पेठ, शनी चौक, नगर परिषद कार्यालय व शिवाजी चौकातून मिरवणूक मोठ्या जल्लोषात वाजत गाजत तोफांची सलामी देत फटाक्यांच्या आतिषबाजीत मार्गक्रमण करत असताना आंबेडकर अनुयायी महिला भगिनी, पुरुष, मुले मुली यांनी संगीतमय वाद्यावर आंबेडकरी गीतांवर ठेका धरत नृत्याद्वारे महामानवास अभिवादन केले. राहुरी शहराचा परिसर यावेळी महामानवाच्या घोषणांनी निनादून गेला होता, तर त्याचबरोबर या दरम्यान अत्यंत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. SP 24 ताससाठी मीनाश पटेकर, राहुरी.